भीमा कोरेगाव भीमा कोरेगावची लढाई नक्की कशी झाली, यामागं काय आहे तथ्य आणि ही सर्व स्टोरी कशी घडली आणि कसं घडलं हे युद्ध आणि भीमा कोरेगाव कसं घडलं हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Anor Mohite. महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याच्या भीमा नदीच्या काठावर बसलेले हे गाव, त्याची लढाई सर्वात महत्त्वाची मानली जाते आंबेडकरी अनुयायांसाठी. ही लढाई ऐतिहासिक आहे. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि मराठे महासंघ पेशवा यांच्यामध्ये झाली होती. मराठे महासंघाच्या पेशवा गटामध्ये झाली होती. ब्रिटिशांच्या बाजूने आठशे चौतीस सैनिक होते, ज्यांचे नेतृत्व कॅप्टन सेनापती फ्रान्सिस एफ स्टॉटन करीत होते. इंग्रजांच्या सैनिकात बॉम्बे नेटिव्ह लाईट इन्फेंट्री तुकडीचे सुमार पाचशे महार जातीचे सैनिक होते, तर काही युरोपियन आणि इतर काही सैनिक होते. तर मराठा महासंघाच्या पेशवा गटामध्ये जवळजवळ अठ्ठावीस हजार सैनिक होते, ज्यांचे नेतृत्व सेनापती दुसरा बाजीराव पेशवा करत होते. मराठा पेशवा यांच्या गटामध्ये अनेक प्रकारच्या जातीचे सुद्धा सैनिक होते, परंतु याचं नेतृत्व पेशवा बाजीराव दुसरे करत होते. दुसरा पेशवे बाजीराव यांच्या सैन्य ताब्यात असलेल्या पुण्यावरती हल्ला करण्याच्या तयारीत असतानाच अनपेक्षितपणे त्यांचे सैन्य त्यांच्या आडवे आले, जे पुण्यातील ब्रिटिश सैन्याला मदत देण्यासाठी निघाले होते. तर याविरुद्ध लढण्यासाठी भीमा कोरेगावमध्ये या घुसणाऱ्या सैनिकांवर हल्ला करण्यासाठी जवळजवळ दोन हजार सैन्य मराठा पेशव्यांनी पाठवले होते. कॅप्टन फ्रान्सिस स्टॉन्टन यांच्या नेतृत्वाखाली कंपनीच्या सैन्याने जवळजवळ बारा तास लढाई लढली. त्यानंतर मोठ्या ब्रिटिश सैन्याच्या आगमनाच्या भीतीने पेशवा सैन्याने माघार घेतली. ही लढाई इंग्रज मराठा पेशव्यांच्या मालिकातील तिसरी लढाई होती. या युद्धाच्या मालिकेतून पेशव्यांची संपूर्ण राजवट संपली. त्यानंतर ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची संपूर्ण सत्ता पश्चिम, दक्षिण आणि संपूर्ण भारतामध्ये आली. दरम्यान पेशव्याच्या काळात अस्पृश्यतेचे पालन सर्वात जास्त केले जात होते, तर महार जातीच्या लोकांना अत्यंत हीन दर्जाची वागणूक या काळात पेशव्यांच्या काळात दिली जात होती. आणि याला विरोध करण्यासाठीच ब्रिटिशांच्या बाजूने महार सैनिकांनी लढण्यास आपली अनुमती दर्शवली, सहमती दर्शवली. आणि या विजयानंतरच भीमा कोरेगावच्या विजयस्तंभावरती ब्रिटिशांनी या सैन्यांच्या स्मरणार्थ भीमा नदीकाठी पंच्याहत्तर फूट उंच विजयस्तंभ उभारून त्या विजयस्तंभावरती कंपनीच्या एकोणपन्नास सैनिकांची नावं कोरली. यामध्ये वीस शहीद तर तीन महार सैनिकांची सुद्धा नावं आहेत. या महार सैनिकांच्या स्मरणार्थ त्यांना मानवंदना करण्यासाठी आंबेडकर अनुयायी दरवर्षी न विसरता एक जानेवारी या दिवशी भीमा कोरेगावला या महार सैनिकांच्या या कार्यासाठी सलाम करण्यासाठी, त्यांना वंदन करण्यासाठी भीमा कोरेगावला न विसरता जातात. त्याच पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून या विजयस्तंभाला मानवंदना सुद्धा दिली जाते. तर या सैन्यामध्ये पेशव्यांचे अठ्ठावीस हजार सैन्य होते, त्यामध्येच वीस हजार घोडदळ, आठ हजार पायदळ, तर अठ्ठावीस हजार पेशव्यांविरुद्ध पाचशे महार लोकांनी त्यांच्या विरुद्ध लढा देऊन आपल्यावर होणारा अन्याय होता, जे हीन दर्जाची वागणूक दिली जात होती त्याच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी ब्रिटिशांना सहकार्य करून त्यांच्या विरुद्ध लढाई लढले आणि पेशव्यांना हरवून आपल्या हक्कासाठी ते लढले. आपल्याला जी हीन दर्जाची वागणूक दिली जात होती त्याविरुद्ध लढले, शेवटी विजयी झाले आणि त्याच्या स्मरणार्थ अठराशे अठरा साली झालेल्या या युद्धाचीच आठवण म्हणून ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने तिथे विजयस्तंभ उभारला. ज्या लोकांनी या लढाईमध्ये आपलं प्राणाची आहुती दिली त्यांच्या नावाचा उल्लेख त्या विजयस्तंभावरती आजही आपल्याला पाहायला भेटतो. तर मित्रांनो, या सर्व घडामोडीवरती, या विजयस्तंभाच्या इतिहासावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.